एखाद वेळेस भाजीला काही नसतं, मग घरात बटाटा शिल्लक असतो, मग बटाट्याची भाजी आपण पटकन बनवायला घेतो. पण बटाटा भाजी जर नेहमी तशीच बनवली तर घरातीलही नाक मुरडतात. आपण जर थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवली चटकदार अशी, तर मस्त अशी चटपटीत भाजी आपण पराठ्यासोबत पुरीसोबतही खाऊ शकतो. नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर सुरुवात करूया. इथे एक बाउल घेतला आहे, यामध्ये घालूया आपण दही. नेहमीची जी आमटीची वाटी ती वाटी भरून मी इथे दही घेतलं आहे. तर दुसऱ्या बाजूला मी बटाटेसुद्धा उकडायला ठेवले आहेत. तर इथे मी आमटीची जी नेहमीची वाटी आहे ती भरूनच दही घेतलं, थोडंसं फेटून घेऊयात. आता यात घालूया काही पावडर मसाले. 1 ते 1.5 चमचा इथे धने पावडर घेतला आहे. त्यानंतर घालूया इथे लाल मिरची पावडर. तर मिरची पावडरसुद्धा मी इथे 1.5 ते 2 चमचा एवढी घेतली आहे. मिरची पावडर ही जास्त तिखट नाही, गावरान लाल मिरची पावडर आहे, स्वादिष्टही फार लागते, म्हणून मी थोडंसं जास्त मिरची पूड घेतलं आहे. आणि एक अर्धा ते पाव चमचा एवढं हळद. आता हे सर्व दह्यामध्ये चांगलं फेटून घ्यायचं आहे. अजिबात दहीत गुठळी नाही राहिली पाहिजे आणि मसालेही चांगले मिक्स झाले तोपर्यंत आपण फेटून घेऊयात. आता बटाटा भाजी बनवण्यासाठी इथे गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. यात घालूया आवश्यकतेनुसार तेल. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा एवढं जिरे घालूयात. जिरेही चांगले तळतळले की त्यानंतर घालूया 7 ते 8 लसण पाकळ्या अशा ठेचलेल्या आणि त्याचबरोबर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. सोबतच घालूया एक पाव चमचा एवढे हिंग किंवा 2 चिमूट हिंग आणि फोडणी चांगली चरचरीत झाली की मग घालूया इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला. कांदाही चांगला परतवून परतवून घेऊयात. मस्त अशी चरचरीत आणि खमंग फोडणी करायची. कांदा चांगला लालसर झाला की मग त्यानंतर यात घालूया आपण एक लहान आकाराची टमॅटोची मी अशी प्युरी करून घेतली. मिक्सरला थोडासा फिरवून घेतला टमाटा. आता टोमॅटोची प्युरी आणि कांदा चांगला परतवून घ्यायचा. टमाट्यातलं पाणी सर्व कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला टोमॅटोची प्युरी कांद्यात चांगली परतवून परतवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता आता तेल सुटले आहे आणि आता यात घालूया आपण फेटलेल्या दह्यातले मसाले आणि मसालेही चांगले इथे परतवून परतवून घ्यायचं. इथे लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी अधिक करू शकता. आता दह्यातलं पाणी कमी होत आलं तोपर्यंत हे पावडर मसाले मी चांगले परतवून घेतले. आता चांगलं तेल सुटले. ज्या वाटीत आपण मसाले आणि दही फेटून घेतलं होतं त्याच वाटीत थोडंसं पाणी घालून यात ॲड केलं.
आणि पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हेही थोडंसं शिजवून घ्यायचं आणि मग नंतर आपल्याला थोडंसं अजून यात पाणी घालायचं आहे. इथे 3 बटाटे आहेत उकळलेले, मी त्याच्या प्रमाणानुसारच इथे ग्रेव्ही करणार आहे. तर अगदी थोडंसं पाव कप पाणी घालून पुन्हा हे मी वाढवून घेतलं. आता याला थोडीशी उकळी फुटली आहे. चवीनुसार आता मीठ घालून घेऊयात. आपण कुठेही मीठ वापरलं नव्हतं, तर आता मी इथे मीठ घातले आहे. आणि दुसऱ्या बर्नरवर मी हा रस्सा थोडासा शिजू देणार आहे. मंद आच केला आहे. दुसऱ्या बर्नरवर मंद आचेवर ग्रेव्ही थोडीशी शिजते. या बाजूला आपण कढाई ठेवून घेतली आणि यात घातला एक बटरचा तुकडा. त्यानंतर घालूयात एक मध्यम आकाराचा कांदा असा उभा पातळ चिरून घेतला, तो सुद्धा बटरमध्ये असा थोडासा परतवायचा आहे. आणि त्याचबरोबर घालूया एक मोठी शिमला मिरची अशी बारीक आणि लांबसडक चिरून घेतलेली. आणि कांदा आणि मिरची आपल्याला जास्त परतवायची नाही आहे, थोडंसं बटरमध्ये मिक्स करायचं आहे. आणि यात घालूया आता पुन्हा एक तिखट हिरवी मिरची, ती सुद्धा यात मिक्स करून घ्यायची. तर आपल्याला हे कांदा मिरची अशी क्रंचीच ठेवायची आहे. तर यात आता थोडंसं अगदी थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे बटाटासुद्धा असा थोडासा नमकीन होईल. आता हे थोडंसं बटरमध्ये परतवल्यानंतर यात मी गरम मसाला घालून घेतला एक अर्धा ते पाव चमचा एवढा, आणि सोबतच घातल्या बटाट्याच्या फोडी. तर बटाट्याच्या मी अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या आहेत. तर बटाटा आणि कांदा मिरची अशी थोडीशी परतवून घेऊयात आणि यात घालूया आता हातावर चोळून घेतलेली कस्तुरी मेथी. तर कस्तुरी मेथी मी अशी हातावर क्रश करून घेतली एक चमचाभर आणि ती आता वरून यात मिक्स करायची आहे. आणि अगदी मंद आचेवर बटाट्याच्या फोडी आणि कांदा मिरची परतवून घेतली. आता ग्रेव्हीही इथे मस्त अशी मंद आचेवर थोडीशी शिजत होती. मध्ये मी एकदा गॅस बंद केला, पुन्हा आता गॅस ऑन करून घेतला, चालू केला आणि या बटाट्याच्या फोडी कांदा मिरची यात घालूया आणि मस्त अशी मंद आचेवर ही भाजी परतवून परतवून घेऊयात. तुम्हाला जर अजूनच ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही यात एकात कप गरम पाणी ॲड करून थोडीशी ग्रेव्हीही करू शकता, पण मी अशीच लथपथीत भाजी ठेवणार आहे. आता वरून चिरलेली कोथिंबीर घातली आणि मिक्स करून घेऊयात. एखाद मिनटं मंद आचेवर ही भाजी थोडीशी अशीच राहू देऊयात. तर आता 1 मिनिटानंतर मी गॅस बंद केला आणि मस्त अशी बटाटा भाजी गरमागरम आता सर्व करूयात. तर हे पहा, मस्त अशी तयार आहे आपली एकदम चटपटीत आणि चटकदार अशी गरमागरम बटाटा भाजी. आगळी वेगळी अशी भाजी आहे, खायलाही फार मस्त लागते. चपातीसोबत, पराठ्यासोबत आणि पुरीसोबत तर मस्तच लागते. नवीन अशी रेसिपी आहे, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.